श्री स्वामी समर्थ ताईंनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर काही आपल्याला आता अर्जंटचे ब्लाऊज आलेले आहे स्टिच करण्यासाठी आणि छान छान अशा साड्यासुद्धा आहेत, त्यावरचे आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण बघूया. तर बघा, ही एक साडी आहे. तर ह्यामधला आपल्याला ब्लाऊज शिवायचे आणि पिको फॉलसुद्धा करायचा आहे. खूप सुंदर अशी साडी आहे बघा, ग्रीन कलरची, गोल्डन ग्रीन बघू शकता. छान असे काठा आहे आणि याचा आपल्याला छान असं डिझाईनचं ब्लाऊज शिवायचे. तर ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअरच करेन. बघा, ह्या पद्धतीचा यामध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे, मस्त बुट्ट्या आहे आणि एका साईडलाच काठ आहे. तर याची डिझाईन कशी तयार करायची ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेन आपल्या चॅनलवरती. तर ज्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अजून, त्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर सुंदर अशी साडी आहे बघा. तर छान अशी साडी आहे. तर दुसरी पण साडी जी आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर हा नेसता पदर आहे बघा. तर काही ताईंना कन्फ्युजन असं होतं का ब्लाऊज पीस कोणता आहे आणि आपलं हे कोणता कपडा आहे. तर ज्या नवीन ताई शिवतात ना त्यांच्या लवकर लक्षात येत नाही, तर त्यांच्यासाठी मी सांगते बघा. हा जो आहे हा ब्लाऊज पीस असतो आणि हा जो साईडला येतो, आता प्रत्येक साडीमध्ये असाच कपडा शिल्लक येतो. तर हा आपला नेसता पदर असतो, तर हा सोडून द्यायचा आणि तिथून हा ब्लाऊज आपला जिथपर्यंत बुट्टे आहे तिथपर्यंत आपल्याला इथून कट करून घ्यायचा असतो. आणि डिझाईन वगैरे काही टाकायचं असलं तर आपण याच्यातला एक्स्ट्रा कपडा घेऊ शकतो आणि डिझाईन जर टाकायची नसली तर आपण याच्यातला कपडा नाही कट करायचा. तर मी डिझाईनमध्ये हा कपडा यूज नाही करणार आहे, जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तोच मी यूज करणार आहे. तर चला ताईंना दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. तर बघा, ही सुद्धा खूप सुंदर अशी साडी आहे, वाईन कलर आहे आणि अशा पद्धतीने सिल्वरमध्ये याचे काठ आहेत. तर याची प्राइस सुद्धा मी तुम्हाला सांगते. खूप छान अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि सिल्कमध्ये याचं कापड येतं, ऑर्गेन्झामध्ये येतं याचं कापड बघा. आणि ब्लाऊज पीस सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे ब्लाऊज पीस.
उलटा धरता.
उलटा धरणं.
हा ब्लाऊज पीस आहे बघा, ही पाठीवर येते डिझाईन बॅक साईडला. तर याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी बनवीन तुमच्यासाठी की अशी डिझाईन आल्याच्या नंतर बॅक नेकचा भाग कसा कट करायचा ते. आणि बघा ही स्लीव्जला येते हातावरती छान अशी, याच्यावर सुद्धा डिझाईन आहे. तर हा पीस आपल्याला आणि कसा कापायचा पीस हे सुद्धा खूप महिलांचे प्रश्न असतात का ब्लाऊज पीस सेम साडीसारखाच आलाय आपल्याला आणि त्याची काही मार्किंग वगैरे काही नसतं, तर आपल्याला तो कुठून कट करायचा, किती कट करायचा, तर ते साईजनुसार असतं. आता कस्टमरची साईज जर तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल चाळीस, पन्नास, तर त्यासाठी आपल्याला कपडा शिल्लक लागतो. चाळीस आणि छत्तीस साईजला, पन्नास साईजला एक मीटरच्या वर आपल्याला कपडा लागतो. आणि बत्तीस, चौतीस ही साईज थोडी नॉर्मल आहे, त्यासाठी आपल्याला ऐंशी सेंटीमीटर कपडा असला तरी चालतो. तर प्रिन्सेस कटवरती आणि ब-, कटोरी ब्लाऊज वरती जरी आपल्याला कपडा कट करायचा तर प्रिन्स कटला आपल्याला जास्तच कपडा लागतो. जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि मोठ्या साईजचा असेल तर त्यालासुद्धा कपडा जास्तच लागतो आणि कटोरीच्या ब्लाऊजलासुद्धा कपडा जास्तच लागतो. तर आपण जसं आपलं ब्लाऊजचं माप आहे त्यानुसार आपल्याला ब्लाऊज पीस मोजून नंतरच कट करायचा आहे. अगोदर आपल्याला गडबडीत ब्लाऊज पीस कट करायचा नाही, बराबर टेपाने मापून घ्यायचा आणि नंतरच ब्लाऊज कट करायचा. तर बघा हे दोन्ही जे ही जी साडी दाखवली मी तुम्हाला, हा सुद्धा चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, कटोरीच ब्लाऊज आहे आणि हा सुद्धा चौतीस छातीचाच ब्लाऊज आहे कटोरी. तर त्या ताईंनी मला अजून एक साधा ब्लाऊज पीस दिलाय बघा हा गोल्डनमध्ये. तर त्या कटोरी ब्लाऊज यूज करतात, त्यांना मी सजेशन दिलं की तुम्ही नाही का प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवा, छान वाटतात आणि त्यांच्या मुलीसुद्धा आहेत, तर मुलींना यूज करण्यासाठी सुद्धा कामात येते. स-, साडी कधी घातली तर मग आत्ताच्या मुली नाही का प्रिन्सेस कटच ब्लाऊज घालतात, कटोरीचं एवढं व्यवस्थित वाटत नाही. तर त्यांनी हा सिंपल पीस दिलाय मला, का मला कटोरीचा आवडत नाही ब्लाऊज. तर मी त्यांना म्हटलं का हा तुम्ही पहिला शिवून बघा प्रिन्सेस कट कसा बसतो, त्यानंतर मग आपण साड्यामधले ब्लाऊज कट करूया. तर हा पहिला एक मी त्यांना शिवून देणार ब्लाऊज आणि त्यानंतर मग आपण हे दोन ब्लाऊज कट करून घेणार आहे. आणि अजून काही अर्जंटचे ब्लाऊज आहेत आलेले, ती मी तुम्हाला दाखवून देते. आणि ह्या चार दिवसामध्येच हे पूर्ण ब्लाऊज मला द्यायचे.
बंद कर व्हिडिओ.
माझ्या घरीसुद्धा महालक्ष्म्यांचा कार्यक्रम आहे, गौराया बसतात आमच्या घरीसुद्धा. तर मला सुद्धा तयारी करायची आहे. आता एकतीस तारखेला बसतात, तर तोपर्यंत एवढे ब्लाऊज मला स्टिच करून द्यायचे. तर बघा हा एक ब्लाऊज आहे, ते त्या ताईंचे तीन ब्लाऊज झाले आणि हे दुसऱ्या ताईचे नवीन कस्टमर आहे. तर नवीन कस्टमरचे ब्लाऊज मी स्वतःच शिवते, नाहीतर मग अस्तर ब्लाऊज कट केल्याच्या नंतर मी अस्तर जोडायला देत असते दुसऱ्या ताईंकडे. पण जे नवीन सरासर ब्लाऊज आणतात ताई, ज्या नवीन कस्टमर आहे त्यांचे ब्लाऊज मी स्वतः स्टिच करते, अस्तरसुद्धा मी जोडून घेते. तर बघा हा एक आहे छान. तर जिथपर्यंत डिझाईन आहे तिथपर्यंत याची स्लीव्ज घ्यायची सांगितलेली आहे मला. तर हा झाला एक आणि दुसरा परत दाखवते. वेल्वेटचा आता खूप ट्रेंड चालू आहे पैठणी साडीवर. आता बरेच वेळा असं होतं की पहिलं साडीवरचं ब्लाऊज खूप वर्ष झाले साडीला आणि खूप साडी आवडते आणि त्यावरती आपल्याला ब्लाऊज छान असा बसत नाही आहे साडीमधला. तर बघा ऑप्शन, हे आता ऑप्शन नवीन आहे का वेल्वेटचा ब्लाऊज कोणत्याही साडीवर खूप छान दिसतो. तर बघा हा एक ब्लाऊज साडीवरच त्या ताईंनी आणलेला आहे, वेल्वेटचा आहे. याचे बघा लांब हाताचीच स्लीव शिवायची आहे. आणि हा एक आहे बघा, सेम आहे, वेल्वेटचाच आहे, त्याच्यावर सुद्धा अशा पद्धतीची डिझाईन आहे. आणि हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर याचा कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर कर नक्कीच करेल. तर तुम्ही किती मापाचा ब्लाऊज तुम्हाला प्रिन्सेस कटचा, कटिंगचा आणि स्टिचिंगचा पाहिजे त्या पद्धतीने मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करीन. तर बघा असे काही हे ब्लाऊज आहेत आणि हे दोन दिवसाचं आपलं दोन ते तीन दिवसाचं नियोजन आहे, एवढे ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे आहेत. तर हा त्या ताईंचा मापाचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट आहे. उंची भरपूर बघता वेळीच उंची कमी दिसते मला ह्या ब्लाऊजची, तर आपल्याला याच्यामध्ये वाढून घ्यायची आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपला एवढाच होता आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आपण परत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत रहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला दीपाली स्टिचिंग टिप्स या चॅनलवरती नवीन नवीन टिप्स शिकायला भेटतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ ताईंनो.